श्रोते हो, एक सुंदर अशी कथा, कर्माचं फळ. एका गावात एक सुवर्णकाराचं घर होतं. त्या सोनाराचं, गोल्डस्मिथचं कार्य खूप चांगलं चालत होतं. ते काम वाढवण्याच्या उद्देशानं त्याने एके दिवशी बरे सोन्याची मागणी केली. जेव्हा गावात रात्रीचं रक्षण करणाऱ्या वॉचमनला याबद्दल माहिती मिळाली तेव्हा त्याच्या मनात लोभ आला. रात्र झाली. रात्र होताच रक्षकानं सोनाराच्या घरात प्रवेश केला आणि त्याला ठार मारलं. सोनाराला ठार मारल्यानंतर तो बाहेर आला. बाहेर येताच सोनाराच्या एका शेजाऱ्यानं त्याला पाहिलं. तो शेजारी खूप सभ्य माणूस होता. त्याला अचानक पाहून रक्षक घाबरून गेला. जेव्हा त्या गृहस्थानं रक्षकाच्या हातात बॉक्स पाहिला तेव्हा त्यानं त्याला पहिला प्रश्न विचारायला सुरुवात केली. ओ, आपण या बॉक्सचं हे सोनं घेऊन कुठं चाललाय? आरडाओरडा करायचा नाही. यातलं थोडं सोनं मी घेतो, थोडं तुम्ही घ्या. काय मी घेऊ? नाही, मी या चुकीच्या गोष्टी नाही करू शकत. ते ऐकून पहारेकरी त्याला घाबरवण्याच्या स्वरात म्हणाला, मी म्हणतो ते ऐका, अन्यथा खूप वाईट होईल आणि मग मला दोष देऊ नका. येते का लक्षात? धमकी दिल्यानंतर सुद्धा तो सज्जन माणूस ऐकला नाही. तेव्हा मात्र पहारेकरी गार्डनं मोठ्यानं मोठ्यानं ओरडायला सुरुवात केली. जेव्हा प्रत्येकजण माणूस जमला तेव्हा तो प्रत्येकाला एक खोटी कथा सांगायला लागला. ओ अहो, हा माणूस हा बॉक्स सोनाराच्या घरातून आणत होता, मी त्याला पकडले. जेव्हा प्रत्येकजण सोनाराच्या घरी गेला तेव्हा सोनार मरण पावला होता. पोलिसांना बोलावण्यात आलं आणि सोन्याच्या चोरी बाबतीत पोलिसांनी निर्दोष व्यक्तीला पकडलं गेलं. हे प्रकरण कोर्टात पोहोचलं. त्या व्यक्तीनं न्यायाधीशांसमोर स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी खूप प्रयत्न केलं, परंतु सगळं पुरावं आणि साक्षीदार हे त्याच्या विरोधातच होते. त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात येताच तो म्हणाला, हा, देवाच्या न्यायालयात कोणताही न्याय नाही. ज्यानं ठार मारलं गेलं त्याला शिक्षा नाही आणि ज्यानं काही केलं नाही त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायाधीशांनी सत्य शोधण्याची योजना आखली. दुसऱ्या दिवशी सकाळी एक माणूस रडत न्यायाधीशांकडे आला आणि म्हणाला, जजसाहेब, जजसाहेब, माझ्या भावाला ठार मारले, त्याची तपासणी केली पाहिजे. त्यावेळी न्यायाधीशांनी ज्याला फाशी दिली होती त्या व्यक्तीला विचारलं आणि मृत व्यक्तीचा मृतदेह उचलून त्याला आणण्यासाठी सांगितलं.
जेव्हा दोघे जण त्या दिलेल्या पत्त्यावर पोहोचले तेव्हा त्याने पाहिलं की रक्त लथपथ मृतदेह पलंगावर पडू नये आणि त्यावर एक चादर टाकली गेली. दोघांनी पलंग उचलला आणि चालणं सुरू केलं. वाटेत पहारेकरी ज्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती त्यानं सांगितलं, जर तुम्ही त्या रात्री मला स्वीकारलं असतं तर तुम्हाला शिक्षा झाली नसती आणि स्वातंत्र्यपणे सोनं मिळालं असतं. याला त्या व्यक्तीनं उत्तर दिलं, मी मी सत्याला पाठिंबा दर्शवला होता, तरीही मला फाशी देण्यात आली. देवानं मला न्याय दिला नाही. असो. चालत असताना दोघं न्यायाधीशांसमोर पोहोचले तेव्हा पलंगावर पडलेला मृतदेह पूर्णपणे उठला. वास्तविक तो एक मृतदेह नव्हताच, तर तो एक सैनिक होता जो न्यायाधीशांद्वारे सत्य शोधण्यासाठी गेले होते. सैनिक उठला आणि त्यानं न्यायाधीशांना संपूर्ण सत्य सांगितलं. सत्य ऐकून न्यायाधीशांना आश्चर्य वाटलं. पहारेकरी वॉचमनला शेवटी तुरुंगात टाकलं गेलं. न्याय झाला, परंतु न्यायाधीशांच्या मनाला अजूनही शांतता मिळाली नव्हती. म्हणून त्यानं त्या गृहस्थांना सांगितलं, आपण या प्रकरणात निर्दोष सिद्ध केले, परंतु मला सत्य सांगा, तुम्ही कधी खून केलाय का? त्या माणसानं सत्य सांगितलं. फार पूर्वीची गोष्ट आहे. एक व्यक्ती माझ्या बायकोला माझ्या गैरहजेरीत भेटायला येत होती. मी त्याला तलवारीनं मारलं आणि घराच्या मागं वाहणाऱ्या नदीत त्याचं शरीर फेकलं. न्यायाधीश म्हणाला, मी असा विचार करीत होतो की मी कधीही कोणतीही चुकीची गोष्ट केली नाही, मग हा चुकीचा निर्णय माझ्या हातानं कसा घ्यावा? आता तुम्हाला तुमच्या कर्माची फळं ही सहन करावी लागतील. तुम्हालाही त्या पहारेकऱ्यासोबत फाशी देण्यात येईल. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की त्या व्यक्तीनं सुरक्षा रक्षकांना थांबवलं आणि चांगली कामं करायची होती, परंतु त्या चांगल्या कृत्यामुळं त्याची वाईट कृती विसरली जाणार नाहीत. म्हणून त्याच्या जुन्या कृत्यांसाठी त्याला शिक्षा झाली. जरी ती उशिरा मिळाली असली तरी शेवटी मिळालीच.